गंधम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. पांडुरंग. पर प्रकरणातला निवडलेला जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत तुकोबाराय यांच्या वाणीतला अभंग आहे. लहानपण देगा देवा मुंगी साल पूजे करता बोलवल्या घेणारा प्रकांड पंडित कोण होता माहित आहे? लंकेच्या पूजे करता बोलणार सत्य केली हो कुबेरानं, सोन्यानं. कशाने केली? सोन्यानं. जेवढ्या तुमच्या खोलीत आणि त्या साड्या वाटप करता करता ती आई मला म्हणते, दादा मला एक शिल्लकची दे. म्हटलं आई तुला एक पुरते, मी पुढच्या महिन्यात अजून येईन तेव्हा दुसरी देईन. ती म्हणते आज माझी लेक येणार आहे. अरे ज्या लेकीनं तिला वागवलं नाही त्या लेकी करता साडी मागणारी आई जर आजच्या जगाला कळाली ना तर कुठलेच पोरं मायबापाले वृद्धाश्रमात पाठवतात. काय होते हो त्या वृद्धाश्रमात? काय होते माहितीये तुम्हाला? त्या वृद्धाश्रमात तुमच्या आई बापाला आम्ही जे देतो ना तेही तो वागवणारा हिसकून देतो. आणि ज्याला अहंकार असतो की आपण आपले मायबाप सोडून दिला आपल्या पत्नी करता, त्याला एक सांगतो, ती पत्नी मरत्या प्रमी तुझ्याजवळ नसेल, पण ते मायबाप जर असले ना, तर तू मरत्या खाटीवर जर असला आणि ते मायबाप किती वृद्ध असले तर तुला वागवतील, तुला त्या खाटीवरून तुझ्या मांडीवर घेतील त्यांच्या, आणि तुला ते जेवढं प्रेम करतील तेवढी तुझी पत्नी कधीच करू शकत नाही. लक्षात समजलं तुम्हाला? एका शिक्षकाला अहंकार आला की आपले विद्यार्थी पासच होणार, त्यांना शिकवणं बंद केलं. पुढच्या वर्षी पुरीचे पुरे पोरं नापास झाले. म्हणे महाराज हे कसं काय झालं? म्हटलं तुमच्या अंगी अहंकार आला होता ना की तुमचे पोरं पास होता. अर्थ समजून घेताना ते मंत्र पाठ करतात. ते सर्व मंत्र रावणानं लिहिलेले आहे. कोण लिहिलंय? रावणानं. चार वेदांचा ज्ञाता होता तो. त्याची नजर सीतेवर फिरली नव्हती, त्याची नजर फक्त आपल्या बहिणीचं नाक कापलं म्हणून रामाचा बदला घेण्याकरता फिरली होती. चकमावर चकमा दिला गेला तरी संभाजी झुकत नाही, हरण्याचं नाव घेत नाही. संभाजी हरत नाही, मरण्याचं नाव घेत नाही. आणि आजची तरुण पिढी फक्त एकाच निकालानं मरण्याच्या दारात जाते. पोलीस भरती सिलेक्शन झालं नाही म्हणून मरण पत्करते. झुकला नाही माझा राजा, हरला नाही माझा राजा. अरे हरेल कसा, झुकल कसा? छत्रपती शिवाजी राजांचं पोर ते. अहंकार कधी मनी नव्हता. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना जे संदेश दिले, जे छत्रपती शिवाजी महाराजांना ऐकले, संभाजी महाराजांना मनात घेतले, म्हणून शेवटपर्यंत शंभूराजे लढत राहिले. शेवटपर्यंत लढत असताना शंभूराजे धारातीर्थी पडले आणि आपल्या लेकरांना संभाजी महाराजांचा इतिहास चुकीचा सांगणारे इतिहासकार जे आहे, त्यांना झोडपून काढलं पाहिजे. शिवाजी.